साताऱ्यातील फलटण तालुक्यात जिंती गावच्या बासष्ट वर्ष परंपरेच्या श्री. जितोबा केसरी दोन हजार पंचवीसचा बावऱ्या चिमण्या नंदी मानकरी ठरला. सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात असणाऱ्या जिंती गावच्या श्री जितोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यतमध्ये श्री. जितोबा केसरी दोन हजार पंचवीसचा मानकरी सुमित भाडळे, पुणे वाघोळी यांचा बावऱ्या. शार्दूल ग्रुप तळेगाव पुणे यांची चिमण्या नंदीची जोडी ठरली मानकरी. यावेळी बैलगाडी शौकीनांची मोठ्या प्रमाणात बैलगाडी शर्यत पटांगणावर मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली.